मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णवने ईश्वरीला कॉल करून ऑफिसमध्ये बोलावलेलं असतं. तेव्हा आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, तुम्हाला तर माझा खूप राग येतोय, मग तुम्ही कशाला मला ऑफिसमध्ये बोलावताय, काय काम आहे नेमकं? तर आता अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, माझं थोडंसं काम आहे, ते तुलाच सॉल्व करायचं आहे, त्यामुळे मी तुला बोलावतोय, मग तू एवढा काही मान खातेस गं? असं पण आता अर्णव जेव्हा आता ईश्वरीला बोलतो तेव्हा आता ईश्वरी लगेच बोलते की ठीक आहे, येते सर मी. त्यावेळेस आता ही ईश्वरी खूपच खुश होते. अर्णव लगेच समोर असलेले आकाशला बोलतो की मी तुला कॉल करून त्या मुलीला इथे बोलवण्यासाठी सांगितलं होतं, तू कशाला माझ्याकडे फोन दिलास? असं पण अर्णव या आकाशला बोलतो. त्यावेळेस इकडे आकाश लगेच बोलतो की अरे दादा, तुला तिच्याशी बोलून जर बरं वाटत असेल तर तुला बोलायला काय वाईट आहे, असं पण इकडे हा आकाश या अर्णवला बोलतो. आता आकाश तेवढा तेथून जातो. इकडे हा अर्णव जो आहे तो थोडासा ईश्वरीचा विचार करत असतो, कारण आता मित्रांनो खऱ्या अर्थाने अर्णव ह्या ईश्वरीच्या प्रेमात पडलेला असतो, त्याला ईश्वरीशिवाय काही सुचत नसतं. इकडे ही जी काही सुप्रिया असते, सुप्रियाला सर्व काही सत्य जुनं आठवत असतं. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया ही त्या जुन्या आठवणी ज्या असतात त्यामध्ये पूर्णपणे बुडून गेलेली असते आणि तेवढ्यात ईश्वरी तिथे आईसाठी गरमागरम पोहे घेऊन येते आणि बोलते की आई घे गरमागरम पोहे आणि खा. त्यावर सुप्रिया थोडासा विचार करत असलेले ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी आईला बोलते की आई, तू एवढा विचार करू नको, अगं तुझ्यासाठी मी काहीही सहन करेल, परंतु तुझ्या डोळ्यात जे पाणी आलेलं आहे ते मी कधीच बघू शकणार नाही, असं पण आपली ईश्वरी या सुप्रियाला बोलते. त्यानंतर सुप्रिया बोलते की अगं ईशू, सॉरी तर मी तुला म्हणायला हवं, उगाच तुमचं टेन्शन मी वाढवत असते. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी बोलते की आई अगं आमची जी काही सर्व टेन्शन्स आहे ना ती फक्त तुझ्या एकटीमुळे दूर होतात, तू फक्त अगदी गोल स्माईल करत राहा, बाकी काही नको, असं पण ही ईश्वरी आपल्या आईला बोलते. आणि आई एक काम कर, तू आता ही गरमागरम पोहे खाऊन घे, मला आता ऑफिसला जायचं आहे, त्या भडकूचंदचं काहीतरी काम आहे, मला कॉल आला होता, असंही ईश्वरी ह्या आपल्या आईला सांगते. त्यावर सुप्रिया बोलते की ठीक आहे, जा ऑफिसला, त्या बिचाऱ्या अर्णव सरांना काही बोलू नको बरं का, असं सुप्रिया ही आपल्या मुलीला सांगते. तर ईश्वरी लगेच बोलते की एक काम कर आई, तू एक दिवस त्यांच्या हाताखाली काम करून बघ, मग कळेल तुला काय आहे तो माणूस, असं सुप्रियाला ही ईश्वरी बोलते. ईश्वरी लगेच सुप्रियाचा मोबाईल घेते आणि आपल्या बाबांना कॉल करते. तर बाबा बोलतात की बोल ईश्वरी, काय म्हणते बेटा? त्यावर ईश्वरी बोलते की बाबा तुम्ही येणार होते, नेमकं कधी येणार आहे? त्यावर बाबा बोलतात की अगं माझं कामच संपेना. त्यावेळेस ईश्वरी बोलते की बाबा तुम्ही थोडे बरे आहात ना?
तुम्हाला जर खूप त्रास देत असेल ना कुणी तर मी येते तिकडे, असं ईश्वरी ही बाबांना बोलते. त्यावर बाबा थोडेसे हसतात आणि बोलतात की नाही बेटा, काम थोडंसं पुढं जातंय त्यामुळे उशीर होतोय, बाकी काही नाही. तर सुप्रिया बोलते की तुझ्या फुशारक्या मारून जर झाल्या असतील तर इकडे दे मोबाईल इशू, असं सुप्रिया ईश्वरीला बोलते आणि तो मोबाईल आपल्याकडे घेते. आता सुप्रिया मोबाईल हातात घेऊन थोडीशी साईडला येते. दुसरीकडे ईश्वरी रूम दुसऱ्या रूममध्ये निघून जाते. इकडे सुप्रिया ही ईश्वरीच्या बाबांना बोलते की काही काळजी करण्यासारखं कारण नाही ना? त्यावेळेस इकडे बाबा बोलतात की नाही नाही काही नाही, आहे थोडंसं टेन्शन, बाकी काय. तेवढ्यामध्ये राकेश हा असतो तो या बाबांच्या पाठीमागे उभं राहून सर्व काही बोलणं ऐकत असतो. तर ईश्वरीची आई बोलते की मी येऊ का तिकडे मग? तर बाबा बोलतात की नाही नाही तू नको येऊ, तू जर इकडे आली तर मुली घाबरतील, त्या टेन्शन घेतील की आई अशी अचानक का गेली. मला एक सांग सुप्रिया, तुला एवढ्या अर्जंटमध्ये तिकडे का बोलावून घेतलं जे फोनवर बोलण्यासारखं नव्हतं? तर इकडे ईश्वरीची आई बोलते की नाही तसं काही नाही, मी तुम्हाला इकडे आल्यावर सांगेल, असं पण सुप्रिया ही बाबांना बोलते. तर बाबा बोलतात की ठीक आहे, ठेवतो मी फोन आता. त्यानंतर बाबा फोन ठेवतात. सुप्रिया पण इकडून फोन ठेवते. तर इकडे राकेश आता ह्या बाबांच्या पाठीमागे गुपचूप येऊन उभा राहिलेला असतो आणि थोडासा दरवाजावर नॉक करतो आणि बोलतो की येऊ का आतमध्ये? तेवढ्यामध्ये बाबा उठतात आणि राकेशच्या जवळ जातात. इकडे अर्णव ऑफिसमध्ये असतो. तिथे लावण्य येते. लावण्य ही अर्णवला बोलते की मी सर्व डिझाईन्स टॉप टॉप बोलून घेतलेले आहेत, ए I R, तुला ज्या डिझाईन्स आवडतील त्या तू सिलेक्ट कर, असं पण लावण्य ही अर्णवला सांगते. लावण्य आता अर्णवच्या अगदी जवळ जात त्याला सर्व काही डिझाईन्स त्या लॅपटॉपवरती दाखवत असते आणि अर्णवसुद्धा त्या डिझाईन्स बघत असतो. परंतु आता अर्णवचं काही त्या डिझाईन्सकडे लक्षच नसतं. अर्णव ईश्वरीचाच विचार करत असतो. त्यानंतर इकडे अर्णव ह्या लावण्याला विचारतो की आता ही जी काही मीटिंग होणार आहे ती किती वेळ चालणार आहे? त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की बराच वेळ चालणार आहे ही मीटिंग. लावण्य ही अर्णवसमोर येते आणि लगेच बोलते की पर्सनल काम तर माझं आहे, मला तुझ्या घरी यायचं आहे. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की का, कशासाठी यायचं तुला माझ्या घरी? त्यावेळेस इकडे ही लावण्य बोलते की वल्लरी मामींनी मला तिकडे बोलावलंय, थोडंसं काम आहे. त्यानंतर लावण्य ही ऑफिसमधून निघून जाते. आता अर्णव थोडासा विचार करतो की ही मुलगी अशी का वागते, हिच्या मनात नेमकं काय आहे, असं पण अर्णवच्या मनात आलेलं असतं. दुसरीकडे आता राकेश ईश्वरीच्या बाबांना नमस्कार करतो आणि राकेश बोलतो की मागे इंदोरला मी आलो होतो ना, त्यावेळेस भेट झाली होती मार्केटमध्ये, तुमच्या मुलीवर आणि तुमच्या बायकोवर जो काही हल्ला झाला होता त्यावेळेस मीच सोडवलं होतं, तुमच्यावर सुद्धा हल्ला झाला होता त्यावेळेस पण मीच तुमची सुटका केली होती, असं पण राकेश आता या आपल्या ईश्वरीच्या बाबांना त्या आठवणी आठवून देत असतो. त्यानंतर इकडे आता या ईश्वरीच्या बाबांना आठवतं. आता ईश्वरीचे बाबा लगेच राकेशला बसण्यासाठी सांगतात.
आणि बोलतात की अहो, ईश्वरीने मला सांगितलं होतं की एक नंबरचा फ्रॉड आणि खोटारडा माणूस आहे. तेवढ्यात राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. आता राकेशला असं टेन्शनमध्ये आलेलं बघून बाबा लगेच बोलतात की अहो, मी तुमची मज्जा केली, बाकी काही नाही. त्यावेळेस राकेश लगेच बोलतो की मी जेव्हा जेव्हा ठरवलं होतं की इंदोरला आल्यावर तुम्हाला भेटायचं म्हणजे भेटायचं, असं राकेश या ईश्वरीच्या बाबांना बोलतो. मला माफ करा बरं का, कारण मी जेव्हा इथे आलो ना तेव्हा तुमचं जे काही फोनवर बोलणं सुरू होतं ते सर्व मी ऐकलं, असं पण राकेश आता ईश्वरीच्या बाबांना बोलतो. नेमकं काय प्रॉब्लेम आहे तुमचा, असं पण इकडे राकेश आता ह्या आपल्या ईश्वरीच्या बाबांना जेव्हा विचारत असतो तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की अहो, आमची खूप जमीन आहे, ती जमीन बळकवण्याचा प्रयत्न थोडासा सुरू आहे, त्यामुळे आमचं फोनवर बोलणं सुरू होतं, असं पण बाबा आता ह्या राकेशला सांगत असतात. तर राकेश बोलतो की मी तुम्हाला काही मदत करू का? त्यावेळेस इकडे बाबा बोलतात की अहो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला फाईल्स दाखवतो आणि फाईल्स बघा, त्या काही तुम्हाला जर प्रूफ मिळत असेल तर काही अडचण नाही आहे, मी तुमच्यासाठी अगदी बढिया चहा पण बनवून आणतो, तुम्ही एवढे डॉक्युमेंट्स तेवढं बघून घ्या, असं पण आपल्या ईश्वरीचे बाबा जे असतात ते या राकेशला बोलत असतात. आता इकडे बाबा जे आहे ते डॉक्युमेंट्स आणण्यासाठी आतमध्ये जातात आणि नालायक राकेश जो असतो तो बोलतो की आता मला यांच्या घरात एंट्री तर करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आता पुढे काय होईल ते होईल, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे अर्णव ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते. ईश्वरी बोलते की सर आत येऊ का? अर्णव बोलतो की हो ये. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की सर काय प्रॉब्लेम आहे तुमचा नेमकं? एवढ्या मोठ्या ऑफिसमध्ये साधं ईश्वरी देसाई वाचून काहीच अडणार नाही आहे, तुम्ही इथे कशाला मला घाई गडबडीत बोलावून घेतलं? सर्व इथे तर मला नॉर्मलच दिसतंय, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. त्यावेळेस ईश्वरी इतकी काही बडबड करत असताना अर्णवच्या लक्षात येतं. आता अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो आणि थोडासा हसतो. त्यानंतर ईश्वरी ही अर्णवसमोर उभी असताना अर्णव हा ईश्वरीकडे बघत असतो हे ईश्वरीच्या लक्षात येतं. आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर अहो तुम्ही असे काय बघताय माझ्याकडे, नेमकं काय प्रॉब्लेम आहे? त्यावेळेस अर्णव बोलतो की आज तू थोडीशी वेगळी दिसते. त्यावेळेस ईश्वरी बोलते की म्हणजे? त्यावेळेस आता अर्णव बोलतो की तुझा रोज जो फॅशन शो सारखा ड्रेस घातलेला असतो ना तो आज नाही तुझ्या अंगावर, त्यामुळे तू थोडीशी वेगळी दिसते, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघेही एकमेकांशी बोलत असताना ह्या ईश्वरीचा थोडासा तोल जाणार तर अर्णव लगेच ईश्वरीचा हात पकडतो आणि ईश्वरी अर्णवच्या मिठीत येते. दोघे एकमेकांच्या मिठीत मिठीत येऊन एकमेकांकडे बघत राहतात. आता ईश्वरीने सुद्धा आपल्या अर्णवला पकडलेलं असतं आणि दोघे एकमेकांकडे बघत असतात. तिथे लावण्य येते. आता लावण्य जेव्हा येते तेव्हा हे दोघेही एकमेकांच्या खूप जवळ असतात हे लावण्य बघते आणि लावण्याला खूप त्रास होत असतो, वाईट वाटत असतं. अर्णव आता ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी ही अर्णवकडे बघते.
आता लावण्य ही त्या दोघांकडे बघत राहते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. खऱ्या अर्थाने अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. आता हे लावण्याला काही देखवत नसतं. लावण्य लगेच तेथून गायब होते, तेथून निघून जाते. इकडे ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि थोडंसं खाली बघते. आता अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघतो आणि थोडंसं खाली बघतो. त्यानंतर ईश्वरी सरांना बोलते की सर, नेमकं काय काम आहे प्लीज सांगा ना. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हो सांगतो.
आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की आईचं मशीन सुरू होत नव्हतं, थोडंसं अडगळत होतं मध्ये मध्ये, त्यामुळे बोलावलं, बाकी काही नाही. तर ईश्वरी बोलते की काय झालं, थांबा एक मिनिट सर, बघते मी लगेच. आता ईश्वरी लगेच ह्या आईच्या मशीनच्या जवळ येते आणि ते मशीन कुठे नेमकं प्रॉब्लेममध्ये येतंय ते बघत असते. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की मी बघतो ना, सांगतो ना तुला, मग कशाला बघतेस. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की अहो सर, मला बघू द्या ना नेमकं चालतं की नाही मशीन. आता इकडे ईश्वरी ते मशीन चालवते तर मशीन चालू असतं. आता अर्णवला अर्णव हा ईश्वरीकडे बघतो, कारण अर्णव हा ईश्वरीशी थोडंसं खोटं बोललेला असतो. त्यानंतर अर्णव हा ईश्वरीकडे बघतो तर ईश्वरी बोलते की सर, मशीन तर एकदम बढिया चालू आहे, मग कुठला प्रॉब्लेम आहे मशीनला. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की अगं ईश्वरी, मगाशी हे मशीन चालतच नव्हतं. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की सर, मी तुम्हाला तसा डेमो दिलेला आहे. त्यावेळेस अर्णव बोलतो की तुझ्या आणि ह्या मशीनचं एक वेगळंच काहीतरी आहे, जादू आहे. तू मशीनला हात लावला की लगेच मशीन चालू होतं. तर ईश्वरी लगेच बोलते की सर, तुम्ही खरंच नीट बघितलं होतं ना? तर अर्णव लगेच बोलतो की तुला काय म्हणायचं, मी खोटं बोलतो का? आता इकडे ईश्वरी लगेच अर्णव सरांकडे येते आणि लगेच बोलते की सर, तुम्ही मला खूप लांब बोलून घेतलं, अहो इतकं काही ट्रॉफिक होतं आणि एवढं सर्व हे करून मी इथे आले आणि इथे तर सर्व ठीक आहे. त्यानंतर अर्णव बोलतो की बस तिथे खुर्चीवर आणि मग बोल. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर, तुम्हाला मला छळल्याशिवाय दिवसच जात नाही का हो, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. आणि ईश्वरी इतकी काय पटापट बोलत असते हे सर्व अर्णव आता थोडंसं हसत बघत असतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की थोडीशी शांत बस, एवढी जास्त बडबड करू नको. त्यानंतर ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, तुम्ही माझ्याशी नेमकं असं का वागता, याचं उत्तर मला हवं आहे. तुम्ही उत्तर नाही दिलं तर बघा मग, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर अर्णव जो आहे तो ईश्वरीला पिण्यासाठी पाणी देतो. आता ईश्वरी लगेच तो पाण्याचा ग्लास हातात घेऊन पाणी पिते. अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. ईश्वरी पूर्ण ग्लासभर पाणी पटापट पिऊन टाकते आणि ईश्वरीचं बोलण्याचं काम सुरूच असतं आणि अर्णवचं ईश्वरीकडे बघण्याचं काम सुरूच असतं. ऑफिसमध्ये अर्णवने आईस्क्रीम ऑर्डर केलेली असते, ती आईस्क्रीमसुद्धा येते. आता इकडे अर्णव हा ईश्वरीसमोर ती आईस्क्रीमची डिश ठेवतो आणि बोलतो की तुझ्यासाठी बोलावली, खा आईस्क्रीम. आता ईश्वरी तर अर्णव सरांकडेच बघत राहते, कारण अर्णवने ईश्वरीसाठी प्रेमाने आईस्क्रीम बोलावलेली असते. बघायला मिळतं की आता अर्णवने ईश्वरीसाठी जी आईस्क्रीम बोलावलेली असते तेवढ्यात तिथे लावण्य येते आणि लावण्य खूप रागाने या ईश्वरी अर्णवकडे बघत राहते.
तर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की ईश्वरी, उद्या तुला काय काम सांगितलं ते करशील ना? तेव्हा आता ईश्वरी ही हो असं बोलते. तर इकडे मामी जी असते ती ह्या ईश्वरीला भेटण्यासाठी घरी आलेली असते. तेव्हा आता ही मामी जी असते ती ईश्वरीला बोलते की तू अर्णव पासून लांब राहायचं. तेव्हा आता ईश्वरी ही मामीकडे बघते. तर मित्रांनो, आता ईश्वरी ही सर्व सत्य आपल्या अर्णवला सांगणार का आणि अर्णव मामींना कशा प्रकारे धडा शिकवणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.